काय पप्पा काय करते?
अरे आलो होतो इथं पाणी मारायला.
आणि मारायला
हां, ते लाकडावरून पडशील इकडे मध्ये मध्ये ते लाकूड आलं ते त्या लाकडाला नाही हात लावायचं, अजून काम बाकी आहे त्याचं.
पप्पा या त्याचं का रेणुका मातेचं दर्शन घ्यायला गेलो होतो.
हां, तू कुठे गेला होता? मंदिरात गेला होता काय?
हम्म.
हां,
काय नाही, असं का बरं केलं ये ये
काय? हां, ये जे पूर्ण चौकोन होता ना आपला, अर्धा चौकोन आहे ना, एवढीच जागा आहे, ते अर्धा चौकोन जागा आहे ना ते दुसऱ्याची, म्हणजे जे लोखंड पूर्ण ही खालची जाळी आहे ना पूर्ण टाकली होती ना, मग आपल्या बाजूला करून घेतली ती जाळी या टाईपची आहे बाय.
हम्म. हम्म.
ही कशी पूर्ण जाळी होती इथं ही, तर इकडच्या साईडची जाळी आहे ना ती आपल्या बाजूला करून घेतली, शेजारची जागा दुसऱ्याची आहे ना.
हम्म. हम्म. त्यांची जागा झाली मग काय झालं?
अरे बाबा, त्यांना पण इथं बिल्डिंग बांधायची ना आपल्या शेजारी. हां,
मग एवढा आहे ना.
तेवढी जागा आहे त्यांची, पण काय माहिती आहे का, जेव्हा ते खड्डे खणतील ना जेसीबीनी, मग आपल्या या जे आपण हे कॉलम उभे करून राहिलो ना हे, हां, याला त्या जेसीबीचा धक्का लागल, मग हे कॉलम हलतील, मग त्याच्यामुळं आपली बिल्डिंग हलल.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्यांनी बरं झालं सांगितलं आपल्याला, आणि मग त्याच्यानुसार आपण हे काम करून घेतलं ते त्यांच्याकडून.
हम्म.
नाही तर नंतर आहे ना बिल्डिंग तयार झाली असती, नंतर मग त्रास झाला असता आपल्याला, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
हम्म.
ते तिकडे टिपाडं भरले का तू? हां, पा काल पाणी आलं होतं ना,
हा भरले. हा काल पाणी आलो होतो, चार वाजता आलो होतो.
पूर्ण भरले ना? चार वाजता आलं होतं का?
हम्म. पप्पा हे काय
हां, अरे हे ना याच्यामध्ये ना सिमेंट कालवायचं राहत आहे.
शेवट कालवायचं राहतं का?
हां, हा दिसतो का बॉक्स, याच्यामध्ये सिमेंट खडी वाळू टाकायची राहते.
आणि स्टेअरिंग अशी का बरं आहे?
हां, ते फिरव, इकडे फिरव ना, या साईडला, माझ्या साईडला फिरव, म्हणजे तुला कळल काय ते.
मग हे काढावं लागन का?
हा का, लॉक केलं आहे का? नाही, काय गरज नाही. हां, हे बाय इकडे थांब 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 थांब, वरती घे थोडं. हे दिसलं का तुला?
काय?
हे
अरे मैं क्या बताऊं मैं।
हा हम्म.
ह्याच्यामध्ये सिमेंट, वाळू, खडी असं टाकावं लागतं. आणि हे बाय असं गोल फिरवलं का ती खडी आणि ते सगळं मिक्स होतं.
कस काय भिंगवायचं?
मटेरियल त्यांनीच ना ते स्टेअरिंगनी.
हा पण ते असं करावं लागत, पण ते गोल गोल भिंगन कस काय?
हां, त्याला हे मशीन चालू करावं लागतं ना इकडं. हे बाय इकडं मशीन आहे.
मशीन कोणतं ये फिरू का?
हां, हे मशीन आहे. नको नको, तुला जड जाईल ते. बाय हे ना पेट्रोलचा बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये पेट्रोल टाकायचं राहतं. हां, माझ्या साईडला फिरवल्यावर चालू होतं ते. आता नको चालू करू बरं.
हे बघ कसं गोल गोल भिंत आहे.
हां
म्हणजे पूर्ण चालू करावं लागत का?
हां चालू केल्यानंतरच आहे ना सिमेंट, वाळू, खडी सगळं मिक्स होतं याच्यामध्ये. आलं लक्षात?
इकडं ना पप्पा, या बाई हे काय आहे?
हे आहे ना असं डोक्यावर पाटी पाटी सिमेंट मटेरियल व्हायचं ना, ते याच्यामध्ये टाकायचं त्या बाजूने. खाली कर ना ती बाजू या साईडला.
या.
हां, म्हणजे जड जाणार नाही. याच्यामध्ये खडी वाळू टाकायची हळूच. बरं राहत चाल, काही नाही. हे बाय,
म्हणजे याच्यामध्ये सिमेंट टाकायचं ना अशी घेऊन जायचं का?
हां सिमेंटची गोणी, खडी, वाळू सगळं याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे ना जड जाणार नाही. असं पाटे पाटे व्हायला लय डो असं जड जातं ना, हे सोपं पडतं.
हम्म
हा जुगाड केला त्यांनी.
स्विमिंग पूल
हां, याला काय म्हणतात जुगाड. स्विमिंग पूल नाही, जुगाड. हां
याच्यामध्ये पाणी टाकलं तरी काही नाही.
हां नाही काही होत नाही. बरेच सिस्टम निघाले आहे नाही.
हम्म
माणसांना एवढं मटेरियल कालवायचं म्हणजे ताकद लागते ना, हे सोपं झालं मशीनने, लवकर होईल झटपट.
हम्म
हे जे आपले बारा कॉलम आहे ना, किती कॉलम आहे?
हा बारा.
बारा कॉलम आहे.
हम्म
जर माणसांनी भरायचे असते ना हे, तर जवळजवळ आठ दिवस लागले असते.
हम्म
या मशीनमुळे आहे ना आपल्या एका दिवसात पूर्ण कॉलम भरून होतील.
खरंच
हां, त्याच्यामुळे ही टेक्निक निघाली. बरी आहे ना?
भारी गाडीची ड्राय ड्रायव्हिंग करायला.
हां हां.
पण घस घर घरी का बरं नाही नेले?
अरे आता एवढं जड कुठं घरी नेत बसतो? हां,
पत्राचं घर का बरं नाही बनवलं मग मटेरियल टाकायला?
अच्छा, हमको सिखा रिया है।
पत्र्याचं घर बनवायचं आहे ना, पत्रे आणावं लागल आहे की नाही? म्हणजे त्याच्यात सिमेंट गोण्या, हे लोखंड, आपले मोटर, पाण्याची नळी सगळं इथं राहील आहे की नाही?
हम्म हा हे हे तरी घरी घ्यायचं ना.
आपले राहत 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 काही नाही, त्याच्या खाली मी ठेवलं आहे.
तुम्ही ठेवलंय का?
हां, इथं आहे ना पहिलं आपण आहे ना पत्र्याचं शेड बनवून घेऊ मटेरियल ठेवायला, आहे की नाही?
हम्म पप्पा हा ट्रॅक्टर जेसीबीने पुढे लटायचा ना.
हां हा ना, तेवढ्यासाठी जेसीबी येत नाही ना. एखादा ओळखीचा आला का त्याला सांगून आहे ना, जेसीबी पहिला पुढे घ्यावा लागेल.
हम्म
जेसीबी चाल <laughs> ट्रॅक्टर पुढे घ्यावा लागेल, आहे की नाही?
<laughs> हा पप्पा हेडलाईटच गायब आहे.
अरे एक कान गायब आहे, एक कान उलट आहे आणि एक कान सोयीचा आहे. हां हा, इथं कोणतरी काढला असेल.
कुठं पडला हा कान?
हे बाय इथं आहे बाय, याच्यामध्ये काढून ठेवलं कोणतरी
<laughs> हम्म.
आहे ना.
पप्पा टायर पंक्चर आहे.
हां पंचर आहे.
हा
अरे
पूर्ण हवा जायले.
हा ना, पूर्ण टायर बसला आहे ना. नाही तर आपण पंप आणला असता, पंपाने हवा मारून याला पुढं लोटला असता आहे ना.
हम्म. <laughs>
आता हवा नसल्यामुळं आपल्याला लोटणार नाही तो पुढं.
हम्म.
जाऊ दे, जेसीबी आला का जेसीबीनेच आपण त्याला लोटू पुढं, आहे की नाही?
पप्पा एवढा चांगला ट्रॅक्टर असून पण एवढं
वर्षापूर्वीचा ट्रॅक्टर आहे.
पन्नास वर्ष पूर्वीचा.
हां, याची कंपनी कोणती तुला माहिती आहे का?
उंची H M T.
H M T. हां, सगळ्यात जुनी कंपनी एच एम टी. त्याच्यानंतर स्वराज कंपनी निघाली.
आपण रिपेअर करून घ्यायचं केला कलर वगैरे देऊन?
मग
हां,
मला गेअर पण माहिती यायची, पण चावी ठेव, चावी लावायला इकडे हेच लाविले.
माहिती आहे ना? डायरेक्ट केला आहे तो ट्रॅक्टर, चावीचं नाही त्याला, डायरेक्ट.
डायरेक्ट.
हां,
मग
हे बाय याच्यातून आहे ना, हे दिसतं की सायलेन्सर, याच्यातून दूर रोड येतो बाहेर.
हां पप्पा या बा इकडे.
हां, डिझेलचं आहे ते, डिझेल आहे का त्याच्यात?
थोडं फारच आहे.
हां,
थोडंफार. पप्पा जर का याला आग लावली तर?
काहीच होणार नाही.
<laughs> पप्पा एम एच पंधरा बा,
हां, एम एच पंधरा एन बारा बावीस. हे बा, हा एच एम टी ट्रॅक्टरची कंपनीचा लोगो आहे हा.
असं
हम्म, असा लोगो आहे
मला हसू येते लोगो पण.
हा ना.
पण कसं नाव लिहिलंय एच एम टी.
हां, एच एम टी. याचे डोळे पाय ना केवढे हॉरर वाटत ना.
अरे बापरे. हम्म.
हां
पप्पा जायचं घरी?
हां, घरी जायचं का?
हा.
बरं चल मग त्या बाजूने चल, गच पाय व्यवस्थित. हा, हळूहळू चाल.